नमस्कार, मी भाऊ निरभवणे. 26 नोव्हेंबर हा जो दिवस आहे, त्या दिवशी मुंबईवर आणि भारतावर जो हल्ला झाला, त्या हल्ल्यात शहीद झालेल्या शहीदांना, पोलीस कर्मचारी असतील, सगळ्यांना मी रिपब्लिकन पक्ष ऑफ वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्याचबरोबर आज संविधान दिवस आहे. 75 वर्ष झाली या देशाला संविधान अर्पण करून. 1949 साली आजच्या दिवशी 26 नोव्हेंबरला बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी हे संविधान राष्ट्राला अर्पित केलं आणि 26 जानेवारी 1950 पासून याचा अंमल सुरू झाला. हे जे संविधान आहे, स्वातंत्र्य, समता, बंधुत्व आणि न्याय याच्यावर आधारित आहे. त्या देशातल्या प्रत्येक नागरिकाला त्याचा जो अधिकार आहे, तो शिक्षणाचा असेल, नोकरीचा असेल, उद्योगधंद्याचा असेल, बोलण्याचा असेल, लिहिण्याचा असेल, विरोध करण्याचा असेल, हे सगळे अधिकार भारतीय संविधानाने दिले. तुमची संपत्ती जमा करणं, घर घेणं, त्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. आजची जी राजकीय परिस्थिती आहे, या संविधान दिनाच्या पार्श्वभूमीवर एक मोठं विरोधाभासाचं चित्र आपल्या देशामध्ये निर्माण झालेलं आहे. प्रचंड पैसा, भांडवलदारांचा पैसा आणि त्या पैशाच्या जोरावर सत्ता कशी मिळवायचं, म्हणजे ते मशीन असेल किंवा आणखी काय काय योजना असतील, त्या सगळ्या योजनांचा यथेच्छ वापर करून सत्ता कशी मिळवायची, विरोधक कसे संपवायचे, हा प्रयत्न गेले 10 वर्षे केंद्रात झाला आणि यावर्षी तो राज्यात सुरू झालेला आहे. दुर्दैवाने याला महाविकास आघाडीचे लोक, विरोधी पक्षाचे लोकांनी जबाबदार आहे की जसं सत्ताधाऱ्यांनी सदर असले काही गोष्टी केल्या, वेगवेगळ्या योजना किंवा काय लोकांपर्यंत जाण्याचा विषय असेल किंवा वाटप करण्याचा जो विषय, प्रचंड प्रमाणात पैसा वाटप केला, तुलनेने महाविकास आघाडीच्या लोकांनी डावे पक्ष, पुरोगामी पक्ष, आघाडी कोणाला विश्वासात घेतलं नाही, कोणाला सोबत घेतलं नाही आणि त्याचे हे सगळे परिणाम कालच्या निकालामध्ये होत आहेत. याच्यातून एक चुकीच्या दिशेने ही सगळी वाटचाल सुरू आहे. भविष्य जो आहे आपल्या देशाचं ते एका अशा वळणावर आलेलं आहे की याच्यावर आता कुठेतरी बोलण्याची वेळ आली. कारण जर मशीनच्याच माध्यमातून जर सरळ करणार असाल तर उद्या निवडणुका तरी कशाला घ्यायच्या, हा प्रश्न सुद्धा सर्वसामान्य लोक विचारू लागलेले आहेत. कारण पुष्कळ ठिकाणी ज्यांना हजारो मतं मिळण्याची अपेक्षा होती त्यांना नाममात्र मतं मिळतात, एवढी नाराजी त्या सगळ्या लोकांनी जी व्यक्त केली आहे, याच्यामध्ये मतदानामध्ये छेडछाड करण्याचे सुद्धा प्रकार खूप मोठ्या प्रमाणात आहे. जे सत्ता मिळवण्यासाठी कुठल्या थराला जाऊ शकतात याचा हा चांगला नमुना या विधानसभेच्या निवडणुकाच्या निमित्ताने आपल्या समोर आलेला आहे. विरोधी पक्ष असलेल्या महाविकास आघाडीच्या घटक पक्षांनी आता तरी जागं व्हावं आणि सर्व जे जे पुरोगामी आहेत, डावे आहेत, रिपब्लिकन आहेत, आंबेडकरी विचाराचे लोक आहेत, त्या सगळ्यांना सोबत घ्यावं. त्यात लढाई सोपी नाहीये. या लढाईमध्ये जर आपल्याला लढायचं असेल तर सगळ्यांना सोबत घेऊन त्या विरोधात लढलं पाहिजे, तरच तुम्हाला संविधान वाचवता येईल. नाहीतर संविधान आणि लोकशाही या देशाची कधी खतम करतील हे कळणार सुद्धा नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला जे संविधान दिलं, या देशातल्या प्रत्येक नागरिकाचा विचार करून दिलेला आहे. त्यामुळे ते संविधान वाचवायचं असेल, लोकशाही वाचवायची असेल तर सर्वांनी एक होणं, एक विचाराने लढणं या विरोधात हा खऱ्या अर्थाने आजच्या संविधान दिवसाचा महत्वाचा मुद्दा आहे.